माजलगाव नगरपालिका निवडणूक खऱ्या अर्थाने गाजवली ती आमदार प्रकाश सोळंके यांच्या सहभागाने. आमदार सोळंके हे पाचव्या टर्मचे माजलगावचे आमदार आहेत. मात्र पहिल्यांदाच त्यांनी या निवडणुकीत थेट हस्तक्षेप चालवल्याचा आरोप होतोय. उमेदवारी अर्जाची छाननी आणि आक्षेप घेत असताना ते स्वतः माजलगावच्या तहसील कार्यालयात बसून असल्याचे व्हिडिओ आणि फोटोज समाज माध्यमांवर व्हायरल झाले. महरीन शिफा चाऊस यांची उमेदवारी कुठल्याही परिस्थितीत यायला नको, अशी आमदार सोळंके यांची योजना होती. परंतु त्यांची ही योजना तडीस जाऊ शकली नाही. चाऊस यांच्या उमेदवारीचा एवढा धसका आमदार सोळंके यांनी का घेतलाय? माजलगाव शहराचं राजकीय गणित नेमकं काय आहे? कोणत्या समाजाचं तिथं किती मतदान आहे? हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत कार्यारंभ. माजलगाव शहरात एकूण तेरा प्रभाग आहेत. या प्रभागातून सव्वीस नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. तर रिंगणात शरद पवार यांची राष्ट्रवादी, भाजपा, अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना असे पक्ष निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. इथलं अध्यक्षपद ओबीसी प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झालेलं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी तुतारी चिन्हावर महरीन शिफा बिलाल चाऊस, भाजपाच्या कमळ चिन्हावर डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मेहरू नबी खलील पटेल आतार, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून धनुष्यबाण चिन्हावर माजी नगरसेवक राधा तुकाराम येवले, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मशाल चिन्हावर सोनाली गोपाल पैंजणे आपलं नशीब आजमावत आहे. आता माजलगावची जातनिहाय आकडेवारी कशी आहे ते पाहू. माजलगाव नगर परिषद निवडणुकीसाठी एक्केचाळीस हजार तीनशे बत्तीस मतदारांची नोंद आहे. त्यापैकी मुस्लिम मतदारांची संख्या पंधरा हजार सहाशे चौदा आहे, तर मुस्लिम व्यतिरिक्त पंचवीस हजार सातशे अठरा मतदार आहेत. त्यातही मुस्लिम येतेवर मतदारांमध्ये मराठा सहा हजार, दलित सात हजार पाचशे, ब्राह्मण तीन हजार सातशे, जैन मारवाडी सातशे, माहेश्वरी एक हजार सातशे, कोमटी पाचशे, तेली आठशे, वडार पाचशे, कासार दोनशे, कैकाडी दोनशे, धनगर एक हजार, नाभिक एक हजार, इतर दोन हजार अशी जातनिहाय आकडेवारी आहे. त्यातही प्रभागनिहाय जातीची आकडेवारी पाहिली तर प्रभाग एक मध्ये मुस्लिम दोनशे तीस तर हिंदू तीन हजार चारशे सहा आहेत. प्रभाग दोन मध्ये मुस्लिम एक हजार सातशे सत्तावन्न तर दलित एक हजार सत्तावन्न, हिंदू तीनशे पंच्याऐंशी आहेत. प्रभाग तीन मध्ये मुस्लिम दोन हजार सहाशे पंचेचाळीस तर हिंदू एक हजार चौवेचाळीस आहेत. प्रभाग चार मध्ये मुस्लिम एकशे तेवीस तर हिंदू दोन हजार एकशे पासष्ट आहेत. प्रभाग पाच मध्ये मुस्लिम सदोतीस तर हिंदू दोन हजार नऊशे पंधरा आहेत. प्रभाग सहा मध्ये मुस्लिम एक हजार एकशे सत्याऐंशी तर हिंदू एक हजार सहाशे अडुसष्ट आहेत. प्रभाग सात मध्ये मुस्लिम तीनशे चोपन्न तर हिंदू दोन हजार सहाशे त्रेसष्ट आहेत. प्रभाग आठ मध्ये मुस्लिम एक हजार नऊशे सत्त्याण्णव, वडार चारशे सत्त्याण्णव, हिंदू सहाशे पंचवीस. प्रभाग नऊ मध्ये मुस्लिम एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव तर हिंदू एक हजार तीनशे त्रेचाळीस. प्रभाग दहा मध्ये मुस्लिम नऊशे अठ्ठावन्न तर हिंदू दोन हजार आठशे एकाहत्तर. प्रभाग अकरा मध्ये मुस्लिम एक हजार आठशे साठ तर हिंदू एक हजार चारशे पासष्ट. प्रभाग बारा मध्ये मुस्लिम नऊशे चौऱ्याण्णव तर हिंदू एक हजार आठशे एकवीस. प्रभाग तेरामध्ये मुस्लिम एक हजार चारशे चौऱ्याहत्तर तर हिंदू एक हजार सातशे एक्क्याण्णव अशा प्रकारे एकूण हिंदू पंचवीस हजार सातशे अठरा तर मुस्लिम पंधरा हजार सहाशे चौदा मतदार आहेत. म्हणजे शहरातील मुस्लिम मतदारांची संख्या पाहता आमदार सोळंके यांनी घड्याळाचा उमेदवार म्हणून ओबीसीतील मुस्लिम महिला मेहरुनबी खलील पटेल आतार या महिलेला संधी दिली आहे. तर मोहन जगताप, बाबूराव पोटभरे, नारायण डक यांनी तुतारीकडून मुस्लिम समाजातूनच सहाल चाऊस यांच्या सून महरीन चाऊस यांना उमेदवारी दिली आहे. साहजिकच मुस्लिम मतांचे इथे विभाजन होण्याची शक्यता आहे. आता दुसऱ्या बाजूने हिंदू समाजासाठी भाजपाने डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके या तरुण उच्च शिक्षित केकाडी समाजातील मुलीला संधी दिली आहे. मेंढके हे गेल्या अनेक वर्षापासून भाजपासोबत काम करतायत. त्यांचे वडील ज्ञानेश्वर मेंढके यांनी जुन्या शिवसेनेत तालुका प्रमुख म्हणून कित्येक वर्ष काम केले आहे. त्यामुळे हिंदू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे ते अनेक काळापासून सहकारी आहेत. त्यांच्यातील निष्ठा पाहूनच मंत्री पंकजाताई मुंडे यांनी त्यांना वंजारी समाजाच्या डॉक्टर निशा तिडके यांना डावलून तिकीट दिलं आहे. त्यामुळे ओबीसी समाजासह मराठा समाजही त्यांना मत द्यायला मागं पुढं बघणार नाही. त्यांच्याशिवाय शिवसेना उबाठा गटाकडून सोनाली गोपाल पैंजणे, शिवसेना शिंदे गटाकडून राधा तुकाराम येवले या तीन हिंदू महिला निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात प्रामुख्याने तुतारीच्या चाऊस महरीन बिलाल, घड्याळीच्या मेहरुनबी खलील पटेल आणि भाजपाच्या डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांच्यातच खरी लढत होणार आहे. त्यांच्यातील संध्या मेंढके यांना हिंदूची मते मिळण्यास काही अडचण नाही, परंतु सहाल चाऊस हे गेल्या अनेक वर्षापासून माजलगावच्या राजकारणात सक्रिय आहे. त्यांचे अनेक हिंदू कुटुंबात सलोख्याचे संबंध आहेत. त्यांचा सन्मान करणाराही मोठा हिंदू वर्ग आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनात संपूर्ण चाऊस कुटुंब प्रत्येक ठिकाणी सक्रिय दिसलं. त्यात त्यांच्याकडे तुतारीचं चिन्ह असल्याने मराठा मतदार चिन्हाच्या प्रभावाखाली येण्याची शक्यता आहे. तर आमदार सोळंके यांच्यासाठी ही निवडणूक जड जाणार असल्याचं दिसतंय. कारण मागच्या सर्वच निवडणुकीचा इतिहास असा सांगतोय की माजलगाव शहरानं कधीच आमदार सोळंके यांना आजपर्यंत साथ दिलेली नाही. माजलगावचं मतदार एकतर भाजपाला मानणार आहे आणि दुसरं म्हणजे इथं मुस्लिम मतदारांची संख्या इथं प्रबळ आहे. याच मुस्लिम मताचे विभाजन करून काही मराठा मतदार, काही मुस्लिम मतदार असे करून सोळंके यांना नगराध्यक्षपदाचं गणित जमवून आणायचंय. त्यासाठी त्यांनी नगराध्यक्षपदासहित एकूण अकरा मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. तरी देखील चाऊस यांची मुस्लिम मते फोडणे त्यांना शक्य दिसत नाही. चाऊस जोपर्यंत रिंगणात आहेत तोपर्यंत मुस्लिम मत आपल्या बाजूने आणणं सोळंके यांच्यासाठी प्रचंड कष्टाचं काम आहे. आमदार सोळंके यांच्या याच राजकीय चालाखीवरून चाऊस यांच्या पक्षाने देखील नगराध्यक्ष पदासहित अकरा मुस्लिम उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. बाकी माजलगावची खरी फाईट कोणत्या तीन उमेदवारांमध्ये असणार आहे हे आम्हाला क्रमाने कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.